श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि साडी म्हटले की आपल्या महिलांचा किंवा मुलींचा सगळ्यात आवडता विषय आहे. किती पण साड्या असू देत आपल्याजवळ, तिजोरी जरी फुल्ल गच्च भरलेली असली किंवा तिजोरीतनं बाहेर जरी येत असल्या आणि आपण असं कुठंतरी गेलो आणि एखादी साडी बघितली की आपल्याला घ्यावीच वाटते. तुमच्यापासून माझ्यापर्यंत माझं पण तसंच आहे. ते काय मी तुमचं हा मुद्दा मी तुमच्यासमोर मांडत होते तो स्त्रीला पण पटला. आणि कसं असतं बघा, कुठं तर आपण फिरायला गेलो, आपण एखादी साडी बघितली तर म्हणजे ती घ्यावीच वाटते आपल्याला, कधी घेईन आणि कधी म्हणजे नेशीन असं वाटतं आपल्याला, कारण एक हौस आपल्याला असते साड्या म्हणलं की. माझं पण तसंच आहे, तिजोरीत भले नेसलेल्या असून देत किंवा घडी मोडायच्या सुद्धा असून देत, पण बघितले एखादी नवीन की घेऊ वाटते. मी पण तसंच करते. आणि आपल्या बायकांचा तो फेवरेट विषय आहे की साडी. आता अलीकडं मुली पण खूप म्हणजे साड्या घेतात पण आणि नेसतात पण. आणि असावी माणसाला हौस मौस ही असावी. शेवटी आयुष्यातून आपण न्यायचं काय आहे, जे आपण काय म्हणजे खाईल किंवा आपण जे बोलल, एकमेकासंग जे बोलल किंवा काय आपण जे कपडे घालीन, आपल्या हौस जी करेन तेवढंच आपल्या संगट येतं. तुम्ही जर ढीगभर पैसा मिळवून ठेवला, ढीगभर बंगले घेऊन ठेवला, ढीगभर गाड्या घेऊन ठेवला, सोनं घेऊन ठेवला, तर ते काय तुमच्यासोबत येणार आहे का? काही येत नाही. आपण जी आपल्या हौस मौस करतो ती म्हणजे तेवढं संकट येतं. हां, पण त्याला पण प्रमाण आहे हौस मौस करण्याला, नाहीतर काय संकट येणार नाही म्हणून काय शिल्लकच ठेवायचं नाही किंवा काय घ्यायचंच नाही असं नाही. नाहीतर आपण म्हणणार की आपल्या संकट काही येत नाही सगळं, म्हणून आपण सगळं येईल ते सगळं खात आणि परत <laughs> सगळं गीत घालतच बसलं तर मग कायच पुरं सुद्धा होणार नाही. तसं पण करायचं नाही. पण हौस मौस ही माणसाला असावी. आणि आपल्या आत्ता जी पिढी चालली आहे वर्तमानानुसार माणसानं चाललं पाहिजे, वागलं पाहिजे, हे मान्य आहे. आणि शेवटी कोण घरात आपण काय खातो, किती चांगलं खातो किंवा काय खात नाही हे कोण बघायला येत नाही, पण आपल्या राहणीमानावर लोक आपल्याला किंमत देत असतात. त्यामुळे बाहेर राहताना कधी पण व्यवस्थितच राहिलं पाहिजे. आत्ताच्या तर सध्याच्या म्हणजे जगामध्ये आधी चालत होतं कसं पण राहावा तुम्ही गबाळ्यावानी, कारण आधी तसं वातावरण पण होतं, तशी लोकं पण होती. आत्ता लोकं दिसण्यावर जातात, त्याचं काय आहे काय नाही हे बघत नाही. तो व्यवस्थित दिसला ना हा त्याला किंमत द्यायची, आणि तो जर असं गबाळ्यावाने राहिला तर त्याला किंमत देत नाही, असं पण आहे.
मग आपल्याला हौस मौसी असावी. तर आजचा विषय काय आहे मैत्रिणींनो, तर मी दोन प्रकारच्या तुम्हाला साड्यांच्या घड्या घालून दाखवणार आहे, जेणेकरून कसं होतं तर साड्या आपल्या तिजोरीत बसत नाहीत. सगळ्यांचे कप्पे रिकामे असतात, पण बायकांचा कप्पा हे दोन ते तीन तिजोरीत, मला वाटते निम्मी तिजोरी सगळ्या म्हणजे आपल्या साड्यांनी ड्रेसनीच भरलेली असते सोडा, सगळ्यांच्यातच असतं. आणि मग आपल्याला कसं होतं, जागा कमी पडते. मग कमी जागेत आपण जास्त साड्या कशा ठेवू शकतो, किंवा साडी बघा अशी घडी घालून ठेवली आणि एखादी काढायला गेली की चार पडतात, ते सगळ्या परत विस्कटतात. तर त्या साडीची घडी विस्कटू नये याच्यासाठी मी तुम्हाला दोन साड्या दोन साड्यांच्या घड्या दाखवलेल्या आहेत. एक खण साडी आणि एक खोपा साडी. तुम्हाला कशी वाटली साड्यांची घडी ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि साड्या घेत जावा मैत्रिणींनो, नवीन नवीन साड्या घेत जावा, नेसत जावा आणि छान राहत पण जावा. कारण ज्या त्या वयात जे जसं तसं म्हणजे व्यवस्थित राहिलं पाहिजे, आपण टापटीप व्यवस्थित राहिलं पाहिजे. आता मी काही सिम्पलच आहे सोडा, <laughs> मला काय म्हणजे जास्त असं मेकअप वगैरे करायला आवडत नाही, पहिल्यापासूनच आवडत नाही, मी करत नाही. माझा ब्युटी पार्लर कोर्स बेसिक झालेला आहे मैत्रिणींनो, कुणाला पटणार नाही पण माझा बेसिक कोर्स झालेला आहे. तरीसुद्धा मला सगळं येतं, हेअरस्टाईल येतात, सगळं मेकअप क्लिन्झिंग वगैरे सगळं येतं, ब्लीच ते सगळं येतं मला. खरं मी करत नाही, कारण आहे ही स्किन बरी आहे. कारण केमिकलचा जास्त वापर झाला तर मग स्किन खूप खराब होते, त्यामुळे मी काय वापरत नाही. पतंजलीची एक क्रीम वापरते, झालं, दुसरं काय वापरत नाही. तर असा आजचा आपला टॉपिक होता. आणि साड्यांच्या घड्या जर आवडल्या तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला घड्या कशा वाटल्या ते. चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
ह्या पद्धतीने साड्या घडी करून बघा तुम्ही, कमी जागेत खूप साड्या बसतात आणि साडीची घडी अजिबात विस्कटली जात नाही. आपल्या बायकांचा मेन प्रॉब्लेम असतो तो साडी, कारण साड्या आपण घेताना घेतो पण ठेवायचाच नंतर ना प्रॉब्लेम होतो, कारण की ठेवण्यासाठी जागा नसतात आणि एक काढायला गेला की सगळ्या साड्या परत खाली पडतात. त्यासाठी काय होतं तर कशा ठेवायच्या हाच मेन प्रॉब्लेम असतो. आणि साडीचं काय होतं तर ब्लाऊज एकीकडं, साडी एकीकडं, त्यामुळे साडी आपल्याला पटणं गावली जाते पण ब्लाऊजच गावत नाही. त्यामुळे अशा घड्या जर तुम्ही केला तर व्यवस्थित साडी आणि ब्लाऊज एकाच ठिकाणी बसतं. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज माझं खराब झालेलं आहे, त्यामुळे मी दुसरं ब्लाऊज त्यामध्ये घालून दाखवलेला आहे. ही साडी आहे ती डोहा जेवणातली साडी आहे माझ्या, त्यामुळे त्या साडीवरचं ब्लाऊज खराब झालेलं आहे. मॅचिंग असं घेऊन मी ब्लाऊज शिवणार आहे, कारण साडी चांगली आहे आणि आपली एक आठवण पण राहते, त्यामुळे मी ठेवलेले आहे.
त्यावेळी मी ती साडी साडेचारशे रुपयाला घेतलेली होती. मी म्हणजे आईनंच मला ती साडी घेतलेली होती. त्या साडीवर माझे फो फोटो पण आहेत मैत्रिणींनो, डोहाळ जेवणाचे खूप छान निघलेले आहेत. कधी तर मी तुमच्यासोबत ते नक्कीच शेअर करेन. आणि ही सुद्धा घडी खूप छान आहे आणि पटणं होते बघा. आणि ब्लाऊज किंवा आपला परकर वगैरे व्यवस्थित असा बसला जातो. तुम्ही साडी घेतला की त्यामध्ये तुम्हाला सगळंच मिळलं पाहिजे एकाच ठिकाणी. आणि वरनं फेकला खा कसं पण तुम्ही खालवर करा, ती साडीची घडी विस्कटत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही साड्यांच्या घड्या नक्की करून बघा. जी खण साडी आहे बघा ती जरा घालताना व्यवस्थित घालावी लागते, कारण काटाला काट असे व्यवस्थित यावे लागतात. काटाला काट कोपऱ्याला कोपरा आला तर तो व्यवस्थित खण साडी घडी बसते, ती तेवढी काळजी करायची. आभार आहे मैत्रिणींनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.